नित्य पाठाच्या बेचाळीस ओव्या. ओम नमो जी शिवा अपरिमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता, हेरंबताता जगद्गुरु, ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा, अनादि सिद्धानंदवन विलासा, माया चक्रचाका विनाशानंतवेशा जगत्पते. जय जय विरूपाक्षा पंचवदना, कर्माध्यक्षा मनोजदमना, शुद्ध चैतन्या मनमोहना, कर्ममोचका विश्वंभरा. जेथे सर्वदा शिवस्मरण, तेथे भुक्तिमुक्ती आनंद कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण, न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करून, भलत्या मिशे घडो शिवस्मरण. न कळत परीस लोहा लागून, जकडता सुवर्ण करीतसे. न कळत प्राशिता अमृत, अमर काया होय यथार्थ. औषध नेणता भक्षित, परिरोग हरे तत्काळ. जय जय शिवमंगलधामा, निज जन तारकात्मा रामा, चराचर फलांकित कल्पद्रुमा, नाना अनामा अतीता, हिमाचल सुता मनरंजना, स्कंदजनकाश फरिध्वजदहना, ब्रह्मानंदा भाललोचना, भवभंजना महेश्वरा. हे शिवा वामदेवा अघोरा, तत्पुरुषा ईशान्येश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, गिरिजारंगा गिरीशा, धराधरेंद्र मानस सरोवरी, तू शुद्ध मराळ क्रीडसी निर्धारी, तव अपार गुणासी परोपरी, सर्वदा वर्णिती अन्माय, नकळे तुझे आदिमध्यावसान, आपणची सर्व करता कारण, कोठे प्रगटसी याचे अनुमान, ठाई न पडे ब्रह्मादिका. जाणूनी भक्तांचे मानस, तेथेची प्रगटसी जगन्निवास, सर्व काळ भक्त कार्यास स्वांगे उडी घालिसी. सदाशिव ही अक्षरे चारी, सदा उच्चारी ज्याचे वैखरी, तो परम पावन संसारी होऊन तारी त्राते. बहुत शास्त्रवक्ते नर, प्रायश्चित्ताचा करिता विचार, परिशिवनाम एक पवित्र, सर्व प्रायश्चित्ता आगळे. नामाचा महिमा अद्भुत, त्यावरी प्रदोष व्रत आचरत, त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत. सत्य सत्य त्रिवाचा. जय जयाजी पंचवदना, महापापद्रुम निकृंतना, मदमत्सरकानंदहना, निरंजना भवहारका. हिमाद्रिजा माता गंगाधरा, सुहास्यवदना कर्पूरगौरा, पद्मनाभ मनरंजना, त्रिनेत्रा त्रिदोषशमना, त्रिभुवनवेषा नीलग्रीवा अहिभूषणा, नंदीवहना अंधकमर्दना, दक्ष प्रजापती मखभंजना, दानवदमना दयानिधे. जय जय किशोर चंद्रशेखरा, उर्वी वरेंद्र नंदिनीवरा.
त्रिपुरमर्दना कैलास विहारा तुझ्या लीला विचित्र. कोटी भानुतेजा अपरिमिता विश्वव्यापका विश्वनाथा समाधिप्रिया भूतादिनाथा मूर्ता मूर्ता त्रयमूर्ते परमानंदा परमपवित्रा परात्परा पंचदशनेत्रा पशुपते पयफेन गात्रा परमंगला परब्रह्मा. जय जय श्री ब्रह्मानंद मूर्ती तू वेदवंद्य भोळा चक्रवर्ती शिवयोगी रूपे भद्रायुप्रती अगाध नीती कथिलीस. जय जय भस्मोद्धुलितांगा योगध्येया भक्तवभंगा सकळ जन आराध्यलिंगा नेई वेगी तुझपाशी. जेथे नाही शिवाचे नाम तो दिग्राम दिक्काश्रम दिग्र परउत्तमानि दान धर्माधिकार. जेथे शिवनामाचा उच्चार तेथे कैंचा जन्म मृत्यू संसार. ज्यासी शिव शिवछन्न निरंतर त्याही जिंकिले कळिकाळा. जयाची शिवनामे भक्ती तयाची पापे सर्व जळती आणि चुके पुनरावृत्ती तो केवळ शिवरूप. जैसे प्राणियाचे चित्त विषयी गुंते अहोरात्र तैसे शिवनामी लागत तरी मग बंधन कैचे. कामगजविदारक पंचानना क्रोधजलविध्वंसक प्रभंजना लोभांधकार चंडकिरणा धर्मबंधना दशभुजा मत्सर विपिन कृशाना दमनक भेदका सहस्रनयना लोभ महासागर शोषणा अगस्त्य महामुनिवर्या आनंद कैलास विहारा निगमागम वंद्या दीनोद्धार रुंडमालांकित शरीरा ब्रह्मानंदा दयानिधे. धन्य धन्य तेची जन शिवभजनी जे परायण सदा शिवलीलामृत पठण किंवा श्रवण करती पै. सूत सांगे शौनकादिकांप्रती जे भस्मरुद्राक्ष धारण करती त्यांच्या पुण्यासी नाही गणती त्रिजगती धन्यते. जे करीत रुद्राक्ष धारण त्यासी वंदिती शुक्र दुहिण केवळ तयाचे घेता दर्शन तरी ती जन तत्काळ. ब्राह्मणादी चार वर्ण ब्रह्मचर्यादी आश्रमी संपूर्ण स्त्री बाल वृद्ध आणि तरुण याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन नावडे अणुमात्र ते अत्यंजाहुनी अपवित्र लेले नाना वस्त्र अलंकार तरी ते केवळ प्रेतची. जरी भक्षिती मिष्ठान्न तरी ते केवळ पशु समान मयुरांगीचे व्यर्थ नयन तैसे नेत्र तयाचे.
शिव शिव म्हणता वाचे मुळ न राहे पापाचे, ऐसे महात्म्य शंकराचे निगमागम वर्णिती. जो जगदात्मा सदाशिव ज्यासी वंदिता ती कमलोद्भव गजास्य इंद्र माधव आणि नारदादी योगींद्र. जो जगद्गुरु ब्रह्मानंद अपर नारद याब्ज मिलिंद शुद्ध चैतन्य जगदादिकंद विश्वंभर दयाब्दी. जो पंचमुख दशनयन भार्गव वरद भक्त जक्षवन भेदातीत भूतपती. तो तू स्वजन भद्रकारका संकटी रक्षिसी भोळे भाविका ऐसी कीर्ती अलोलिका गाजतसे ब्रह्मांडी. म्हणोनी भावे तुझ लागून शरण रिघालो असे मी दीन तरी या संकटातून काढुनी पूर्ण संरक्षी.